त्यामुळे हे चिन्ह लोकांपर्यंत जायला काही वेळ लागणार नाही. तुतारी वाजून आता लढायचं आणि जिंकायचं सुद्धा काहीच नसणार आहे. खरं तर 99ला जेव्हा राष्ट्रवादी निर्माण झाली होती तेव्हा पवार साहेबच चेहरा अशा पद्धतीने आपण लोकांपर्यंत पोचलो होतो. चिन्ह नवीन होतं पण लोकांनी ते स्वीकारलं पवार साहेबांकडे बघून. आता तर सोशल मीडिया आहे, आता आपण व्हॉट्सॲपचा वापर करू शकतो, त्यामुळे हे चिन्ह लोकांपर्यंत जायला काही वेळ लागणार नाही. आणि त्याच्याचबरोबर लोकांच्या मनामध्ये उत्सुकता होते. जे घर पवारसाहेबांनी बांधलं म्हणजे राष्ट्रवादी, त्यातूनच पवारसाहेबांना बाहेर काढलं गेलं हे लोकांना पटलं नाही. आणि आता चिन्ह जे मिळालेलं आहे ते फार महत्त्वपूर्ण चिन्ह आहे. कुठल्याही लढाईच्या पूर्वी आपण जर पूर्वी बघितलं असेल तर तुतारी पहिली वाजवली जाते आणि हा जो लढा आहे तो अहंकाराच्या विरोधात, स्वार्थीपणाच्या विरोधात आणि सामान्य लोक या नेत्यांच्या विरोधात लढणार आहे. त्यामुळे सामान्य लोकांसाठी तुतारी हे चिन्ह अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे मशाल हातामध्ये घेऊन तुतारी वाजून आता लढायचं आणि जिंकायचं सुद्धा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.